तुम्ही टॅसलला पुढे आणलं, किती तास लागला पेंटिंग वगैरे टॅसल पहिले
माझं नाव डॉक्टर संतोष कटारे आहे आणि सलमान भाईच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ हा उपक्रम राबवलेला आहे. अ, माझा एक मित्र होता सचिन उर्फ बाळा मोरे आणि त्याची इच्छा होती की सलमान भाईचा फोटो हे स्वतःच्या रक्ताने रंगून आपण त्यांना प्रेझेंट करू, परंतु दोन अडीच वर्षापूर्वी तो या जगातून निघून गेला आणि प्रत्येक वर्षी मग त्याची आठवण मला सलमान भाईचा वाढदिवस आला की मला त्याची आठवण यायची आणि त्याचे जे शब्द होते ते माझ्या कानामध्ये अ, सारखे कानामध्ये गुंगवायचे. आणि मग मी ठरवलं की या वाढदिवसाला अरबाज खान सरांना मी भेटलो. अरबाज खान सरांना मी विचारलं की सर, माझा असा असा प्लॅनिंग आहे, सलमान स- भाई का जो सलमान खा भाईचं जे चित्र आहे ते मला स्वतःच्या रक्ताने रंगवायचं आहे. तीन वर्षापासून, दोन अडीच वर्षापासून मी प्रयास करतोय, परंतु ते शक्य होत नाहीये. त्यावेळेस अरबाज खान सरांनी मला सांगितलं, अ, बहुत अच्छी बात है और आपकी जो अ, कला है वो अभी तक तो मैंने इसे कभी देखी नहीं है, पर अगर स- सलमान का आप करना चाहते हो तो हम आपके पीछे है, करिए, आपको किसी ने मना किया है. अशा पद्धतीने त्याने उद्गार काढले आणि मला आणखी प्रेरणा मिळाली त्यातनं. आणि मी मग उद्या सलमान भाईंचा वाढदिवस आहे, मग आज हा उपक्रम राबवला घेतलाय.
तुम्ही किती वर्षापासून
कमीत कमी दहा वर्षापासून हे कार्य चालू आहे माझं.
कोणकोणत्या तुम्ही नेत्यांची किंवा महान व्यक्तींची
सर्व महापुरुषांचे चित्र काढले, म्हणजे छत्रपती शिवरायांपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्याच्यानंतर महात्मा फुले आहे, संत कबीर आहेत, शाहू महाराज आहेत, त्यानंतर भारतीय राज्यघटनाची प्रस्तावना आहे, राष्ट्रगीत आहे, भगतसिंग आहे, राजगुरू आहे, सुखदेव आहे, ए पी जे अब्दुल कलाम आहे, अ, अल्ला यांचं जे नाव आहे नेम ऑफ अल्ला, त्याच्यानंतर जीजस यांचा आहे, गुरु नानक आहे, असे अनेक संत महापुरुषांची चित्र रंगवलेली आहे.
तुम्हाला अवॉर्ड भेटलाय या संदर्भात.
हो, मला डिलीट हाय अवॉर्ड ब्लड आर्टिस्ट म्हणून दुबईमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा मला ब्लड आर्टिस्ट म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे.
उद्या सलमान भाईचा बर्थडे आहे, त्यांना कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा देणार, त्यांना तुम्ही भेटायला जाणार?
हो, सलमान भाईंना मी पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांचा जो उपक्रम होता आणि माझ्या मित्राची जी इच्छा होती ती आज दोन्ही गोष्टी मी पूर्ण केलेल्या आहे. आता सलमान भाईंना भेटायचं नाही भेटायचं ह्या गोष्टी ज्या आहेत, आता त्याचं पत्र पाठवलेच आहे, म्हणजे ते उद्याला आपल्याला कळेल.
प्रोटोकॉल खूप आहे सलमान सलमान सरांसोबत, कारण यंदा खूप हल्ले पण झाले त्यांचे फॅन्सकडून.
येस येस
नाही भेटायला जमलं तर तुमची पेंटिंग तुम्ही तिथपर्यंत कुरिअर.
हो हो, नक्की नक्की नक्की. कुठल्याही माध्यमातून मी ही पेंटिंग सलमान भाईंपर्यंत पोहोचवणार आहे.
शुभेच्छा त्यांच्यासाठी.
धन्यवाद.
त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्यांना मी एकच सांगेल की अ, सलमान भाई, आप ऐसे ही गरीब जो मजलूम जो लोग हैं, जो हॉस्पिटल के माध्यम से आपके पास आते हैं, कोई किसी का हार्ट का ऑपरेशन करता है तो कोई बोन मेरो का ऑपरेशन करता है, तो कोई अनेक जो बीमारी है उसका ऑपरेशन करता है, उनके इलाज के लिए पैसे नहीं होते और आप उनकी जो ज़रूरत पूरी करते हो. हर एक ज़रूरतमंद हो, तो वो फिल्म इंडस्ट्री का आदमी हो या फिर कोई भी अ, महाराष्ट्र में इस देश का कोई भी आदमी हो, कोई भी हीरोइन हो, कोई भी एक्टर हो या कोई भी मजदूर हो, अगर आपके पास आता है तो खाली हाथ वापस नहीं जाता है. तो ऐसा ही आपका काम जो है वो बरकरार रखो. हम जैसे छोटे भाई आपको प्यार करने वाले इस देश में बहुत है और यही मैं अ, सलमान भाई को आज के जन्मदिन की शुभेच्छा देना चाहूँगा.